जिल्हा परिषदेच्या मतदानाला या ठिकाणी आलेला होता, मतदान केलं. विजयाचा किती विश्वास आहे? खरं तर रायगडमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युतीमध्ये यंदा जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढताना पाहायला मिळतात.
रायगड जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष निर्विवादपणाने त्या ठिकाणी बहुमत मिळवेल आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ. आज या ठिकाणी आलो, माझा परंपरागत असलेल्या या मतदान केंद्रामध्ये गेले 92 सालापासून मी या ठिकाणी मतदान करत आलो. त्यामुळे या मतदान केंद्रामध्ये इथे यावं, इथल्या माझ्या भूमीचा स्पर्श त्या ठिकाणी करावा आणि राजकारणामध्ये जी काय वाटचाल करत असतो त्या वाटचालीमध्ये माझ्या या जन्मभूमी आणि कर्मभूमीचं योगदान नेहमीच मोठं राहिलेलं आहे आणि त्याच भूमिकेतून मी आणि माझं कुटुंबीय नेहमीच या ठिकाणी मतदानाला येत असतो. मला संबंध जिल्ह्यामधलं वातावरण गेल्या 3 दिवसामध्ये मी फिरलो. राज्याचे नेते अजितदादा यांच्या दुःखद निधनाच्या नंतर एक 5 दिवस मी येऊ शकलो नव्हतो, पण गेल्या 3 दिवसामध्ये जिल्हा पूर्णपणाने ढवळून काढला. कर्जत खालापूर असेल, अलिबाग असेल, मुरुड असेल, श्रीवर्धन, म्हसळा, तळा, माणगाव, रोहा असेल, महाड असेल, या सगळ्या परिसरामध्ये जाऊन तिथल्या कार्यकर्त्यांची उमेद, ताकद, शक्ती आणि मग आम्ही ज्या युतीतून लढतो आहोत त्याच्याबद्दलचं जनमानसातलं मत अधिक वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले.
रायगड जिल्हा परिषद अध्यक्ष कोणाकडे जाईल?
एक बाब अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष निवडणूक एकत्रितपणाने लढवत आहे. निर्विवादपणाने आमचं स्पष्टपणाचं बहुमत हे परवाच्या दिवशी दुपारी याच वेळेला, याच्या अगोदरच निकाल लागलेला आपल्याला पाहायला मिळेल. त्यावेळेला त्या संदर्भातला निर्णय लगेच होईलच.
शेकापचे जयंत पाटील देखील म्हणतात की आमचाच पुन्हा एकदा या ठिकाणी अध्यक्ष बसणार आहे. दुसरीकडे महेंद्र दळवी देखील म्हणतात की शिवसेनेचं जे काम आहे त्याच्यामुळे आमचाच या ठिकाणी अध्यक्ष बसेल. काय वाटतंय दोघांच्या दाव्यांवर, काय वाटतं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामध्ये प्रत्येक राजकीय पक्षाला आपापलं मत मांडण्याचा नक्कीच त्या ठिकाणी अधिकार असतो. त्यामुळे दोन्ही हे अलिबागचे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या या विधानावर ते अधिक भाष्य न केलेलं माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांनी बरं.
खरं तर रामदासभाई कदम हे शिवसेनेचे नेते आहेत, त्यांनी देखील तुमच्यावरती टीकास्त्र डागलेलं आहे. ते म्हटले की अंतुलेंना तुम्ही संपवलं आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हायजॅक करण्याचं काम तुम्ही करतात, अशा पद्धतीने टीकास्त्र तुमच्यावर केलं.
रामदास कदमांच्या वरती, कारण त्यांचं जे गलिच्छ वक्तव्य आहे त्याबद्दल मी अधिक बोलू इच्छित नाही, कारण दगड चिखलामध्ये मारणं म्हणजे आपल्या अंगावरती चिखल ओढून घेणं. त्यांना त्यांचं करू द्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आम्ही प्रचंड मेहनतीने दादांच्या नेतृत्वाखाली NDAमध्ये फारकत घेतल्याच्या नंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 41 जागांच्यावरती यश मिळवत त्या ठिकाणी आम्ही बहुमतामध्ये आलेलो आहोत. त्याच्यामुळे आमच्या पक्षाचा निर्णय करण्याचा आमचा अधिकार आहे. आता त्यांनी मातोश्रीला का सोडलं, इतरांची का साथ धरली, तो त्यांचा प्रश्न आहे. आम्ही कधी त्या बाबतीमध्ये कधी विचारलं नाही. आता अंतुले साहेबांचं दीर्घकाळ नेतृत्व, त्यांचे आशीर्वाद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाले, त्यामुळे कधीही अंतुले साहेबांच्याबद्दल माझ्याकडून एकदाही कटुतेचा शब्द ना यापूर्वी आला, उद्याच्या तर भविष्यामध्ये येण्याचं काही कारण नाही. कारण आमची संस्कृती ही वडीलधाऱ्यांचा आदर, जनमानसामध्ये काम करत असतानाच प्रत्येक सर्वसामान्य माणसाचा योग्य तो आदर, हे गेल्या 45 वर्षाची माझी राजकीय आयुष्याची शिदोरी असल्यामुळे कोण काय बोलतं याच्याकडे मी फारसं लक्ष देत नाही. एवढ्यासाठीच जनतेचं पूर्णपणाचं पाठबळ गेल्या या माझ्या राजकीय वाटचालीमध्ये पूर्णपणाचं त्या ठिकाणी मिळालेलं आहे.
तटकरे सर, दोन्ही राष्ट्रवादी एकत्रीकरणाच्या संदर्भात सातत्यानं चर्चा ज्या आहेत त्या शरदचंद्र पवार पक्षाकडनं होताना पाहायला मिळतात आहेत. त्यांचा दावा आहे की अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही एकत्रीकरणार होते, विलिनीकरण होणार होतं, अशा पद्धतीचा दावा त्यांच्याकडनं होतोय. मात्र हसन मुश्रीफ तुमच्या पक्षाचे मंत्री आहेत, नेते आहेत, ते म्हणतात आहेत की सुनेत्रा पवारांनी जर निर्णय घेतला तर तो विलिनीकरणाचा मार्ग होईल, अशा पद्धतीचं मत ते व्यक्त करतात.
नाही, हसन मुश्रीफ जरूर पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत, कारण आम्ही सर्वांनी मिळून दादांच्या नेतृत्वाखाली NDAमध्ये जाण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. शेवटी या विषयाची चर्चा आम्ही सखोलपणाने करू. 10 तारखेला मुंबईला मंत्रिमंडळाची बैठक आहे, त्यावेळेला उपमुख्यमंत्री म्हणून वहिनी त्या ठिकाणी येतील. त्याच्यानंतर आम्ही या विषयावरती चर्चा नक्कीच त्या ठिकाणी करू. कदाचित मग ते दिल्लीमध्ये सुद्धा येऊ शकतील. माननीय राष्ट्रपती महोदयांची भेट, पंतप्रधान महोदयांची भेट, राज्यसभेच्या त्या सदस्य आहेत, त्याच्याबद्दलची जी काय वैज्ञानिक जबाबदारी असेल त्या संदर्भातला असेल, आम्ही योग्य वेळेला बसून त्यातला निर्णय नक्कीच करू.
परंतु सुनेत्रा वहिनी या निर्णय घेतील का? म्हणजे त्यांच्याकडे ही सगळी निर्णय प्रक्रिया असणार आहे की तुमच्या कोर कमिटीमध्ये विलिनीकरणाच्या संदर्भात पुन्हा चर्चा होईल?
एक असं आहे की आम्ही नेहमीच ज्या वेळेला 23ला निर्णय घेतला तो आम्ही एकत्रितपणाने बसून घेतला. वहिनी आमच्या विधिमंडळ पक्षाचे नेते आहेत, पक्षाच्या सुद्धा नेते आहेत, त्यामुळे आम्ही सगळेजण एकत्रितपणाने बसून त्या संदर्भातला निर्णय घेऊ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा दादांचा परिवार आहे. दादांचा परिवार म्हणजे राजकीय परिवार आहे, परिवार म्हणजे राजकीय परिवार. अन्यथा याच विषयावर परत काहीतरी वेगवेगळी टीका टिप्पणी करण्याचा कोणी प्रयत्न करीत. हा दादांचा राजकीय परिवार आहे जो नेटाने, आत्मविश्वासाने, कणखरपणाने, पॉलिटिकल will ज्याला आपण म्हणतो, राजकीय इच्छाशक्ती, ही दादाने लोकसभेच्या निवडणुकीच्या अपयशाच्या नंतर ज्या पद्धतीने दाखवली, जी जिद्द दाखवली आणि राज्यातल्या 13 कोटी जनतेने आम्हाला 73.